नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
इस्लामपूर येथे भर पावसात सदाभाऊ खोत यांची रॅली, कार्यकर्त्यांचा जल्लोष. विधानपरिषद आमदारपदी निवड झाल्यावर सदाभाऊ खोत यांचे वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथील घरी आज आगमन झाले. प्रथम खोत यांनी आईची गळाभेट घेत आशीर्वाद घेतला. नंतर कुटुंबातील सर्वांनी औक्षण केले. नंतर वाळवा पंचायत समितीमधील स्वातंत्र्यवीर क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यापर्यंत भर पावसात रॅली काढण्यात आली. या दरम्यान मोठ्या प्रमाणात सलग पाऊस सुरू असतानाही कार्यकर्त्यांचा जोश कमी झाला नव्हता. रॅली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ येताच सदाभाऊ खोत यांनी छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले.
प्रथम भारतीय जनता पक्ष आणि आमचे सर्व वरिष्ठ नेते आणि राज्याचे आमचे लोकनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी घटक पक्षांना सुरुवातीपासूनच सन्मान दिलेला आहे आणि यावेळी सुद्धा रयत क्रांती संघटनेला विधान परिषदेची एक जागा देऊन खऱ्या अर्थानं राज्यातल्या शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा, 12 बलुतेदाराचा आणि गावगाड्याचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. एक गोष्ट आपल्याला लक्षात घेता येईल की भारतीय जनता पक्षानं नेहमीच 18 पगड जातींच्या लोकांना, सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यांना काम करण्याची मोठी संधी दिलेली आहे. आणि यामध्ये आपल्या लक्षात येईल की आत्ताच्या पाचवी उमेदवारीमध्ये जर आपण बघितलं तर आदरणीय पंकजाताई असतील, प्रणय फुके असतील किंवा योगेश टिळेकर असतील, आमचे पुण्याचे दुसरे उमेदवार हे सुद्धा मातंग समाजातून आलेले आहेत. आणि अशा प्रत्येक घटकाला या ठिकाणी त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला. एक शेतकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून माझाही सन्मान आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय अमित शहाजी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षानं काम करण्याची मला संधी दिली.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.